Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ज्ञान आणि देशभक्तीचा संगम. नवापूर महाविद्यालय पुस्तक वाचणाऱ्या बालगणेशाचे आगमन. शिक्षण, संस्कार, देशभक्तीचा संदेश देत नवापूर माऊली गणेशोत्सव. रजनीताई नाईक व डॉक्टर दीपक जयस्वाल यांची अनोखी संकल्पना. नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. यंदा नवापुरात कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात पहिल्यांदाच गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने, जल्लोषात आणि प्रेरणादायी पद्धतीने साजरा होतोय. दरवर्षी गणेशोत्सव हा उत्साहाने साजरा होतोच, पण या महाविद्यालयाने गणेशोत्सवाला दिलेली शैक्षणिक व राष्ट्रभक्तीची जोड वेगळीच ठरली आहे. या उत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे पुस्तक वाचणाऱ्या बालगणेशाची मूर्ती. ज्ञान, शिक्षण आणि संस्कार यांचा संदेश देणारी ही मूर्ती विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे. जणू ती सांगते, विद्या हाच खरा बाप्पाचा प्रसाद आणि शिक्षण हीच खरी प्रगतीचा मार्ग. या उपक्रमामागे आहे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांची दूरदृष्टी आणि अनोखी संकल्पना. त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ भक्ती नाही, तर शौर्य, त्याग, शिक्षण, राष्ट्रप्रेम आणि समाजसेवा या मूल्यांचं भान ठेवणारा गणेशोत्सव आयोजित करण्याची प्रेरणा दिली. या प्रेरणेतून विद्यार्थ्यांनी उभारले आकर्षक आणि प्रेरणादायी देखावे. पाणबुडी, रणगाडे, रडार, राफेल विमान, ब्रह्मोस मिसाईल आणि चंद्रयानाच्या प्रतिकृती. विद्यार्थ्यांनी या प्रतिकृतींमधून दाखवून दिलं की भारताचं सामर्थ्य केवळ विज्ञानातच नाही, तर तरुणांच्या कल्पकतेतही दडलाय. हा देखावा पाहून नागरिक अभिमानाने म्हणत होते, खरंच या तरुणांमध्ये देशाचं भवितव्य सुरक्षित आहे. मूर्तिकार चिंतन राजपूत यांनी त्यांच्या कलाकुसरीतून पुस्तक वाचणाऱ्या श्री बालगणेशाची अद्वितीय मूर्ती साकारली, जी सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. या उपक्रमाला विशेष प्रेरणा आणि पाठिंबा मिळाला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई शिरीषकुमार नाईक यांनी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना दिला जिवंत संदेश. गणेशोत्सव हा फक्त आनंदाचा उत्सव नाही, तर समाजाला दिशा देणारा, एकतेचा धडा शिकविणारा आणि संस्कार रुजविणारा सोहळा आहे. महाविद्यालयाच्या आवारात सर्वत्र सजावट, देशभक्तीपर गीतांची धून, विद्यार्थ्यांचा उत्साह, महिलांचा सहभाग आणि नागरिकांची गर्दी यामुळे वातावरण अगदीच उत्साहवर्धक झालंय.
प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांची दूरदृष्टी, विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग आणि रजनीताई नाईक यांचं मार्गदर्शन या संगमामुळे नवापूरचा हा गणेशोत्सव ठरलाय आदर्शवत आणि समाजासाठी प्रेरणादायी. युवा नेते ॲडव्होकेट रोशन नाईक, संचालक दीपक वसावे, पत्रकार तथा नाभिक समाज अध्यक्ष सुधीर निकम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, उपप्राचार्य अनिल पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डीएड महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य सागर गावित, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रियंका पाडवी तसेच सर्व महाविद्यालयांचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. हा उत्सव आहे फक्त धार्मिक नाही, तर विद्यार्थ्यांसाठी शिक्षण, राष्ट्रभक्ती, शौर्य आणि संस्कारांची जिवंत शाळा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.